इंस्टाग्रामची ओळख महागात पडली. अहिल्यानगरमधील केडगाव येथील एका तरुणीवर अत्याचार झालाय, तर या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सोशल मीडियावरील ओळखीतून मैत्री आणि नंतर लग्नाचं आमिष दाखवत एका एकवीस वर्षीय तरुणीवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात जहीद फारुख तांबोळी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार भंडारा जिल्ह्यातील रहिवासी एकवीस वर्षीय पीडिता पुण्यात खासगी नोकरी करते. चार वर्षापूर्वी तिची इंस्टाग्रामवरून आरोपी जहीद तांबोळीशी ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि दोघेही मोबाईलद्वारे एकमेकांच्या संपर्कात होते. आरोपी जहीदने पीडितेला लग्नाचं वचन देत तिचा विश्वास संपादित केला. सोळा सप्टेंबर रोजी त्यानं तिला भेटण्यासाठी अहिल्यानगरला बोलवलं. त्यानंतर अहिल्यानगरमधील केडगाव येथील एका पान शॉपमध्ये आणि नंतर अरणगाव रोडवरील लॉजमध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडितेनं लग्नाविषयी विचारणा केली असता आरोपीने तिला शिवीगाळ केली, दमदाटी करत पुण्यात निघून जाण्यास सांगितलं. त्यावर आपली फसवणूक झाल्याचं तिच्या लक्षात येताच त्या पीडितेने थेट कोतवाली पोलीस स्टेशन गाठत आरोपीविरुद्ध तक्रार केली. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.